नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक शंकरराव खरात लिखित कादंबरी गावचा टिनोपाल गुरुजी, प्रकरण बारावे. दहा तारखेचा दिवस उजाडला. हेडमास्तर सकाळी दिवस उगवायला शाळेत आले होते. शाळेची घंटा झाली. एक एक शिक्षक शाळेत आले, पण कावळे आणि मथुराबाई अजून आले नव्हते. हेडमास्तरचे त्यांच्या वाटेकडे डोळे होते. त्यांचा चेहरा चिंतामग्न दिसत होता. आजचा दिवस म्हणजे त्यांना महायुद्धासारखा वाटत होता. शाळेची दुसरी घंटा झाली, पण कावळे मथुराबाईंचा पत्ता नव्हता. हेडमास्तरांचा जीव खाली वर होऊ लागला. शाळेत कावळे आला नाही तर आपल्यावर मोठे संकट येणार, हीच चिंता सिद्धेश्वर हेडमास्तरांना लागली होती. ते शाळेच्या आत बाहेर सारखे करत होते. पुन्हा वाटेकडे नजर टाकत होते, पण शाळेत येत होते. ते बेचैन झाले होते. त्यात बैले पण अद्याप शाळेत आला नव्हता. कावळ्याचा पत्ता कसा काढावा हाच विचार हेडमास्तर करत होते. तोच त्यांनी कावळे गुरुजींच्या घरी दोन मुलं पाठवली. ती मुलं उधळत गेली. साडेआठ नऊ वाजता तर उपसभापती येणार होते. तीच काळजी हेडगुरुजींना लागली होती. साडेसातचे टोल पडून गेले. आठावर घड्याळात काटा सरकला. सिद्धेश्वर हेडमास्तर कावळ्यांच्या वाटेकडे दृष्टी लावून होते. ते व्हरांड्यातून खाली आले. फाटकातच येऊन उभे राहिले. फाटकात उभे असतानाच त्यांची एकदम हालचाल झाली आणि तरातरा शाळेत चालत आले. त्यांच्या चेहऱ्यावरच्या काळजीच्या छटा कमी झाल्या आणि कावळे गुरुजी जरा जलद पावलं टाकत डोळे चोळत शाळेच्या फाटकात आले. पायऱ्या चढून व्हरांड्यात आल्या आल्या हेडमास्तरांनी त्यांना विचारलं, अहो तुम्ही किती वेळ केला? माझ्या जीवात धाकधूक होत होतं. काय करता गुरुजी, आम्ही रात्रभर व्हिजिटरची तयारी करत होतो. आम्हाला रात्रभर कुठं झोप आहे? पण तयारी झाली ना? हेडमास्तरांचा प्रश्न. एकदम फर्स्ट क्लास तयारी केली. काय काय तयारी केली? तोच कावळे गुरुजी आपला अनुभव सांगत म्हणतो, गुरुजी तुम्ही या शाळेत नवीन आहात, माझा या कामात अनुभव जुना. मग बोला, तुमचा अनुभव तरी बोला. त्याचं असं आहे गुरुजी, शाळेची व्हिजिट नॉमिनल असते, पण त्याची तयारी मात्र फुल्ल करावी लागते. आपण ती कोणती? अहो त्यांना जेवण द्यावं लागतं.
ठीक आहे, द्या ना. पण ते साधं नाही, रस्सा मटण द्यावा लागतो. तोही साधा नव्हे, कोंबडीचा. अरे बाप रे, मग आमचं मरणच आहे. अहो, हे तुमचं मरण आम्ही सरपंचावर ढकललं. त्याच्या इथं कोंबडीचा बेत ठेवला आहे. छान. आणखी काही? अहो, रस्सा मटण म्हटलं का वर त्याला औषध लागतं. अहो, त्याला औषध कशाला? अहो, औषधाचा अर्थ तुम्हाला कळायचा नाही. अशा मंडळींना ते लागतंच. बरं, ते कुठलं औषध? काही नाही, त्यांना कसलंही चालतंय. आपली कंट्री देखील चालते. मग कंट्रीचा बंदोबस्त केला. संपला ना मग? हेडमास्टरांचा सुटकेचा निश्वास. अहो गुरुजी, तुमचं अगदीच भोळं काम आहे. व्हिजिटर जर संगीत पार्टीतला असेल तर तोही बंदोबस्त करून ठेवावा लागतो. संगीत म्हणजे? मग लागली संगीत पार्टीचा अर्थ कावळ्यानं नाकावर टिचकी मारून स्पष्ट केला. तो हेडगुरूंच्या ध्यानात येताच ते आश्चर्यचकित झाले. अरे बाप रे, ही रंगीत आणि संगीत पार्टी आमच्या बाप जन्मी माहीत नव्हती. अहो, आजकाल काही व्हिजिटर्सला हेच रंगीत आणि संगीत लागतंय, त्याशिवाय तो व्हिजिटर खरा नव्हे. आणि मग हे काम अवघड दिसतंय. गुरुजी, आजकाल हा रंगीत आणि संगीत माल स्वस्त झाला आहे. लोकांना त्याची माहिती झालेली आहे. त्याचा पण खास बाजार असतो, त्यात तो माल मिळतो. हम्म, पण भाव मात्र सांभाळावा लागतो. हं? बरं, मग संगीत पार्ट्याचाही बंदोबस्त केला? केला म्हणजे काय, ऐनवेळी व्हिजिटर्सनी डिमांड केली तर आपली तयारी असावी म्हणून तोही बंदोबस्त करून ठेवलाय. हेडमास्तरांना ही तयारी असलेली ऐकून बरं वाटलं, पण पुन्हा त्यांनी विचारलंच, का हो बाकी व्हिजिटर्सची तयारी? सगळे रस्सा मटणातले आहेत, मग पाहू कुणाची रंगीतची डिमांड आहे का संगीतची आहे, मागणीप्रमाणे पुरवठा करू. हेडमास्तरांनी कावळे गुरुजीचं कौतुक करीत म्हटलं, गुरुजी तुम्ही तर नंबर वन जे पुरवठा मंत्री होणार हा. तोच कावळे गुरुजी कसा म्हणतो, गुरुजी तुम्हाला खरं सांगू, कदाचित मी येत्या असेंब्लीच्या निवडणुकीत आमदार म्हणून उभा राहिला दिसन. वाह वाह गुरुजी, म्हणजे तुम्ही शाळेचं नाव काढणार म्हणा की. मग आम्ही हे जे सगळे उपद्व्याप करतो ते काय हौस म्हणून थोडंच.
आमची पुढच्या आमदारकीवर नजर आहे, असं म्हणून कावळे पुन्हा म्हणाला, बोला, आमच्यात काय कमी आहे? छे छे, तुमच्यात काही कमी नाही, तुमच्यात सगळं अधिकच आहे. तेवढ्यात मथुराबाई डोळे चोळत शाळेत आल्या. जागरणानं त्यांचेही डोळे लाल झाले होते, पण त्यांचा आज मेकअप टॉपमध्ये होता. त्यांनी फर्स्ट क्लास टेरिकॉटचं गुलाबी फुलाफुलातलं पाताळ परिधान केलं होतं. त्यात त्याला मॅचिंग असा ब्लाऊज घातला होता. डबल शेपटा आणि त्यावर जाईच्या फुलांची वेणी, मग तोंडावर पावडर आणि ओठाला लाली. त्यांचे गाल एकदम सफरचंदी दिसत होते. मथुराबाई आज एकदम कडकमध्ये होत्या. नऊचा टाईम झाला. शाळेच्या फाटकात हेडमास्तर सिद्धेश्वर, कावळे, बैले उपसभापतीच्या स्वागताच्या तयारीनं उभे होते. त्यांचे डोळे जीपच्या वाटेवर होते. वाटेवर जीपचा आवाज भरारला आणि जीप आली म्हणत शाळेकडे वळाली व ती शाळेच्या फाटकात आली. जीप थांबल्या थांबल्या आतून उपसभापती बाहेर आले. ते एकदम कडक टिनोपालमध्ये होते. डोक्याला कोंदार कडक टोपी होती. त्यांच्या पाठोपाठी पंचायत समितीचे दोन मेंबर्स आणि गावचे सरपंच उतरले. उपसभापतींना हेडमास्टरने हात जोडले व हेडमास्तर स्वतःच बोलले, मी शाळेचा हेडमास्तर. ते त्याने ऐकलं न ऐकलं तोच ते कावळ्याला पाहून म्हणाले, काय कावळे गुरुजी, कसं काय तुमचं? ठीक आहे. आजची आमची तयारी एकदम पुरा बंदोबस्त. आम्हाला काय लागतं याची तुम्हाला कल्पना आहेच. होय, त्याचाही बंदोबस्त केला आहे. मग आम्ही येथे मुक्काम करावा म्हणता? अवश्य करा, आम्ही सगळी तयारी केली आहे. मग मध्येच उपसभापतींनी कावळ्यांना विचारलं, कावळे गुरुजी, तुम्हाला प्रमोशन मिळालं? होय, मी शाळेत उपप्रमुख आहे. अहो, पण अजून तुम्ही हेडमास्तर नाही का झाला? नाही, माझा नंबर खाली आहे. अहो, तुमच्यासारख्या कर्तबगार शिक्षकाचा नंबर वर आणला पाहिजे. ठीक आहे, पाहू आपण. असं बोलत ते शाळेत आले. हेडमास्तर पुढं व उपसभापती मा पाठीमागं, त्याच्या मागोमाग कावळे आणि बैले. एका एका वर्गात उपसभापती गेले. एक वर्ग पाहिला. हेडमास्तरांनी मास्तरांच्या ओळखी करून दिल्या. चौथीच्या वर्गात आले. तो वर्ग मथुराबाईंचा. त्यांची हेडमास्तरांनी ओळख करून दिली. या मथुराबाई घारे.
तिचा थाट माठ रुबाब पाहून उपसभापती जरा स्थिर झाले. त्यांनी आपली नजर तिच्यावर रोखली व लागली स्मित करत बोलले, वाह, तुम्ही मथुराबाई घारे काय? तुमचं तर नाव आम्ही चांगलंच ऐकतो. बरं झालं, बरं झालं तुमची आज भेट झाली. तुम्ही नंतर आम्हाला भेटा. ते असं म्हणताच मथुराबाईंच्या तोंडावर पण कळी खुलली ना. तिला रोखतच उपसभापती पुढे म्हणाले. तोच कावळे त्यांना कसा म्हणतो, साहेब आपली भेट कुठं होईल? तुम्ही जेवणाचा बंदोबस्त केला आहे ना तिथंच. ठीक आहे. मग बाकी वर्गात ते गेले. ऑफिसात त्यांना चहा पाणी झालं. ते परत जीपमध्ये बसले. जीप हलता हलता ते कावळ्यांना बोलले, कावळे आम्ही वाट पाहत आहोत. आम्ही आलोच. एक व्हिजिटर गेला. हेडमास्टरला तेवढंच हलकं वाटलं. पण दहालाच आमदार येणार होते. त्यांची वाट पाहत हेडमास्टर फाटकात थांबले. ते आले, शाळेत आले आणि गेले. त्यांच्यानं मथुराबाईंची पहिलीच ओळख होती. आमदारांना पण आज गावात मुक्काम होता. अकरा वाजले. अकराला बरोबर जीपनं वरचे चेअरमन आणि डेप्युटी अधिकारी आले. त्यांनी आले आले एका वर्गाला व्हिजिट दिली. चहा पाणी घेतलं आणि ते ग्रामपंचायतीच्या ऑफिसकडे निघालं. त्यात बारा वाजले आणि नेमके ए डी I भागीदारी शाळेत आले. हेडमास्टरांना भागविणाऱ्यांच्या व्हिजिटची चिंता होती, कारण ते शाळेची तपासणी कसून करणार असं त्यांना वाटत होतं. पण प्रथम ते आले आल्या हेडमास्टरांच्या ऑफिसमध्ये बसले व हेडमास्टरांना बोलले, गुरुजी, शाळेची सर्व मुले आणि शिक्षक पुढच्या पटांगणात उभी करा. खात्याच्या काही नवीन योजना त्यांना समजावून द्यायच्या आहेत. हेडमास्टरांना ही गोष्ट एकदम सोपी वाटली. पण त्यांनी त्याप्रमाणे सगळ्या शिक्षकांना सूचना पाठवली. शाळेचं सगळं पटांगण मुलांनी भरलं. मुलं पार पेंगळून गेली होती. वेलीगत ती सुकली होती. ती सकाळी नऊ वाजल्यापासून शाळेत वर्गात उभीच होती. व्हिजिटर्सच्या गर्दीत त्यांना खाली निवांतपणे बसायला मिळालं नव्हतं. त्यांचे पाय दुखत होते. त्यांना कडक भूक लागली होती. ती भुकेच्या जांभया देत होती. त्या अंगाचे आळुके पिळुके देत होते. काही मुलं उभ्या जागीच पाय मोडल्यागत बसत होते. हेडमास्तर वर्गशिक्षक त्यांच्यावर तडकत होते, खेकसत होते. आणि मग समाज शिक्षण विस्तार अधिकारी यांच्यापुढे बोलू लागला, विद्यार्थी बंधूंनो, मी आज आपल्याला उपदेशाच्या चार गोष्टी सांगणार आहे. त्या आपण शांत चित्ताने ऐका व त्याप्रमाणे वागा. त्यातच तुमचं व आपल्या देशाचं कल्याण आहे. शाळा सुटण्याचा व घरी पळण्याचा वेळ आला होता. त्यामुळं काही काही मुलं येथूनच घरी पळावं म्हणून आपली पाटी दप्तर घेऊन बाहेरच आले होते.
काही मुले समाज विस्तार अधिकाऱ्यांकडे पाहून हसत होते. विस्तार अधिकारी पुढे बोलताना म्हणाले, मुलांनो, तुम्ही या शाळेच्या चार भिंतीच्या आत का बसता? खरे ज्ञान बाहेरच निसर्गाच्या सहवासातच मिळते. आज फक्त पुस्तकी ज्ञानाचा काय उपयोग? आपला भारत स्वतंत्र आहे. आपल्या भारत देशाचा सर्वांगीण विकास करण्याचा धूमधडाक्यानं कार्यक्रम चालू आहे. हा देश विकासाच्या रचनात्मक कार्यक्रमात तुम्ही विद्यार्थ्यांनी भाग घेतला पाहिजे. तुम्हीच काय, पण हायस्कूल कॉलेजच्याही विद्यार्थ्यांनी भाग घेतला पाहिजे. अशा विकासाच्या कार्यक्रमात तुम्ही भाग घेतला तर तुमच्याही गुणांची विकास होईल. हे विकासाचे कार्य ही एक प्रकारची समाजसेवा आहे. या समाजसेवा कार्यामुळे तुमचाही या शाळेच्या चार भिंतीबाहेर आपल्या समाजाशी जवळजवळचा जिव्हाळ्याचा संबंध येईल. समाज विस्तार अधिकारी बोलत होते व शाळा सुटायची वेळ झाली म्हणून विद्यार्थी भुकेनं जांभया देत होते. काही मुलं एकमेकांना चिमटे काढत होती. तो चिमटा बसल्यावर तोंड वेंगाळत होता. दुसरी मुलं हसत होती. त्यांना पाहून सिद्धेश्वर हेडमास्तर त्यांच्याकडे हात करून डोळे मोठे करत होते. पुन्हा अधिकाऱ्यांकडे पाहत होते. ते समाज विकास अधिकारी भलतेच गंभीर झाले होते. त्यांच्या तोंडाचा पट्टा चालूच होता. त्याला वेग आला होता. आपल्या उपदेशामृताचा पुढचा डोस मुलांना पाजताना ते म्हणाले, म्हणून विद्यार्थी बंधूंनो, या समाजसेवा योजना कार्यात पुढारीपणाबरोबरच समाजसेवेचा मोठा भाग आहे. त्याला हातभार लावायला पाहिजे. त्याकरता तुम्ही विद्यार्थ्यांनी आपल्या समाजाच्या वेगवेगळ्या प्रश्नांची माहिती करून घेतली पाहिजे. ते समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी निश्चित विधायक कार्यक्रम तुमच्या पुढं मी आता ठेवणार आहे. त्याकडे तुम्ही आता सगळं लक्ष द्या. विद्यार्थी बंधूंनो, मी हे तुम्हाला का सांगतो त्याचं कारण आता समाजाची सेवा करून त्याचा उद्गा उद्धार करणे हे कार्य तुमच्या हातात आहे. तुमच्याशिवाय समाजाचा विकास व उद्धार होणारच नाही असे आता सर्वांच्याच नजरेला आले होते. म्हणूनच मी आपल्याला जीव तोडून सांगत आहे. तेवढ्यात खट्याळणाऱ्यामध्येच बोलला, साहेब, आम्हाला भूक लागली आहे. तोच काही मुलांनी टाळ्या वाजवल्या, कुणी जांभया दिल्या. तोच वाघमारे बैले गुरुजी मुलांकडे धावले. त्यांनी मुलांच्यावर डोळे वटारले, डोळ्यांनीच दापले. तो समाज विस्तार अधिकारी पुढे म्हणाला, तुम्हीच विद्यार्थी या शिकलेल्या व अडाणी समाजातील अंतर नष्ट करून त्यांना एकमेकांच्या जवळ आणून त्यांच्यात स्नेहाचे जिव्हाळ्याचे नाते निर्माण करू शकाल. त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या देशाचे समाजाचे जबाबदार घटक आहात. असंच आणखी एक तासभर त्याने विद्यार्थ्यांना उपदेशाचे सारखे ढोस पाजले. पण विद्यार्थी मात्र भुकेने ताताळ्या देत होते, जांभया देत होते. कुणी उभे राहत होते, कुणी गुडघ्यावर आले होते, कुणी चवड्यावर बसलं होतं, काहींनी पाटी दप्तर घेतलं होतं. शिक्षकही कंटाळले.
कावळे गुरुजी मात्र हसतमुख चेहऱ्यानं बसला होता. मधून मधून टाळ्या वाजवत होता. त्याला बैले यांची साथ होती. मध्ये सिद्धेश्वर हेडमास्तर आवाज न करता टाळी वाजवतच होते. शेवटी समाज विकास अधिकाऱ्यांना आपल्या जवळच्या पॅडमधून एक पत्रक काढले आणि ते हातात धरून सरळ चक्क वाचू लागले. प्रौढ शिक्षणाबरोबर तुम्ही समाजसेवाही केली पाहिजे. या समाजसेवेत पहिले स्थान श्रमदानाला आहे. श्रमदानात पुढील कार्यांना तुम्ही महत्त्वाचे स्थान दिले पाहिजे, असे सांगून त्यांनी कामाची सरळ यादीच वाचली. उकिरड्यांसाठी खड्डे खोदणे, खताचे खड्डे खांदणे, गावची झाडलोट करणे, आपल्या गावचे आरोग्य राखण्यासाठी तुम्ही मुताऱ्या व संडास बांधली पाहिजेत. आपल्या गावचे रस्ते आजूबाजूच्या गावाला जोडण्यासाठी श्रमदानाने रस्ते तयार करणे, ही झाली श्रमदानाची कामे. त्याबरोबरच गावची सार्वजनिक इमारती नेहमी स्वच्छ ठेवणे, गावचा बाजार झाडून लोटून साफ करावा. आपल्या गावात गावशिवारात झाडांची लागवड करून जंगल वाढवणे व त्या जंगलाच्या जंगल संपत्ती आपल्या गावाच्या विकासासाठी उपयोगात आणावी. या व अशाच आणखी शेकडो कामाच्या यादीचे पत्रक समाज विकास अधिकाऱ्यानं विद्यार्थ्यांपुढे वाचलं. तोपर्यंत पटांगणात बसले बहुतेक सर्व विद्यार्थी जांभया देत राहिले. लहान मुलांनी तर चक्क आपली तोंडे आपल्या घराच्या दिशेला वळवली आणि उलटे उभे राहिले. दुपार एकचा सुमार झाला होता. मुलांच्या पोटात भुकेची आग पडली होती आणि या अधिकाऱ्याचे आभार मानायच्या आतच पाठीमागची मुलं निष्ठून पळत होती. व्याख्यान झाल्या झाल्या त्यांच्यापुढे मोठा पाण्याचा तांब्या कावळ्यानं धरला व त्याने तो तांब्या तसाच तोंडाला लावला. बरोबर एक तास समाज विस्तार अधिकाऱ्यानं भाषण ठोकलं. बाकी मुलं उन्हात तारतळ्या देत उभी होती. ती पार सुकून गेली होती, वेलीवरची फुलं सुकावीत तशी. आणि मग शाळेला सुट्टी झाली. चिमण्या भरकन उडाव्यात तशी मुलं पसार झाली. दुपारची शाळा सुरू झाली. शाळेत पालकांचा लोंढा बोंबलत आला व त्यातला एक गावकरी हेडमास्तराला नावानं ओरडला, काय मास्तर, आमची मुलं मारायचा विचार आहे का काय? अहो असं म्हणता? हेडमास्तरचा सवाल. अहो तुम्ही आमच्या मुलांना संबंध दिवस काय म्हणून उभं केलं होतं? हं? त्यांनी असा काय गुन्हा केला होता बोला? या बोलण्यानं हेडमास्तराच्या ही गोष्ट लक्षात आली. व्हिजिटर्सचा क्यूच लागल्यानं मुलांना खाली बसायला सवडच मिळालं नाही हे त्यांच्या लक्षात आलं. पण ते तरी काय करणार बिचारे. त्यांनी पालकाचा भयंकर अवतार पाहिला व सरळ पालकांपुढे हात जोडले. म्हणाले, मुलांनी काहीही गुन्हा केलेला नाही, ती चूक आमचीच आहे, याबद्दल तुम्ही आम्हाला क्षमा करा.
माफ करा म्हणजे तुम्ही मास्तर आहे का गाढव आहे मग? हं, अशी चूक करायला? एका हिरवट पालकाचा सवाल. तेच हेडमास्तर विचार करून शांतपणे बोलले, हे पहा, आता आम्हीच गाढवा असं म्हणा ना, काय करता? हेडमास्तर झालो हा गाढवपणाच म्हणा की. तोच तो हुमन दांडग्या हेडमास्तरवर भडकला. आईला आमची पोरं चार चार तास उभं राहायचं करायचं, ती का जनावर आहेत बाई, त्यांचा काय जीव आहे का नाही? आणि त्यात वर आपसात माफ करा, आता तुमच्याकडं मग बघितलंच पाहिजे. त्या आडमुठ्या पालकाने दिल्या दमबाजीने हेडमास्तर जरा लटपटलाच. मग त्यांनी पक्का विचार केला की जे घडलं ते सांगावं, म्हणजे पालकांना तरी कळेल. असा विचार करून त्यांनी पालकांना हात जोडून विनंती केली, मी आपल्याला खरं सांगू? बोला ना, काय ते खरं बोला. आमच्या मुलांना एवढी का म्हण उभं राहायची शिक्षा केली? हे पहा, आज सकाळपासून शाळेला पाच व्हिजिटर्स भेट देण्यात आलेत, ते पण बडे बडेच सगळे. आता बड्यांची शाळेला भेट म्हटल्यावर तुम्हाला तयारी करावी लागेल. त्या तयारी सकाळपासून दुपारी दु एकपर्यंत मुलांना उभं राहण्याची शिक्षा झाली. आईला मग ते कोण भडवा आलं होतं? मग हेडमास्तर म्हणाले, त्यातले निम्मे आमच्या खात्याचे आमचे नवरे होते आणि बाकी आमचे बाप होते. मग बोला, आम्हाला त्या नवऱ्याजवळ नांदायचं आहे, मग त्या बापाचं पण सगळं ऐकायचं आहे. काय करता? अशा कैचीत आम्ही सापडलोय. त्यांना आम्ही शिक्षा केली नाही, पण त्या व्हिजिटर्सच्या भेटीमुळे झाली करी. मग आता तुम्ही कुणाला बोलाव? एकाची तक्रार. मग हेडमास्तरांचा पारा चढला. तुम्ही आम्हाला कशाला काय बोलता? तुम्ही वर जाऊन आम्ही सांगितलेलं बोंबला ना, मग तुमच्या मुलांना शिक्षा व्हायची नाही, नाहीतर पुढं असा रोजचाच प्रसंग येणार आहे, त्याचा काही विचार करा. असं म्हणून हेडमास्तरानं पुन्हा पालकांना हात जोडले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.